लाल समुद्र आणि एडेनच्या आखातातील सद्यस्थिती केवळ भारतासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी चिंतेची आहे. या मार्गावर व्यापारी जहाजांच्या सुरक्षेसाठी भारतीय नौदल गस्त घालत आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं मंत्रालयाच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लाल समुद्रातील महत्त्वाच्या व्यापारी मार्गावर गेल्या काही आठवड्यात येमेनमधल्या हौती बंडखोरांनी जहाजांवरती हल्ले केले आहेत. भारताचे आर्थिक हितसंबंध त्यामुळे प्रभावित होऊ शकतात, हे लक्षात घेऊन नौदल तैनात केलं असल्याचं जयस्वाल यांनी यावेळी स्पष्ट केलं. भारत-चीन यांच्यातले संबंध सुरळीत नाहीत असं सांगून सीमेवर शांतता राखण्यासाठी मुत्सद्दी आणि लष्करी पातळीवर बोलणी सुरू आहेत, असं जयस्वाल यांनी यावेळी सांगितलं. मानवतावादी दृष्टिकोनातून मालदीवमधील भारताची विमानसेवा चालू राहावी यासाठी दोन्ही राष्ट्रांना सोयीस्कर पर्याय शोधण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.